सर्व जाती धर्मातील लोकांना सोबत घेऊन, मग तो भौतिक विकास असेल, व्यक्तिगत विकास असेल, आर्थिक विकास असेल, देश पातळीवरती आर्थिक उन्नती असेल, प्रगती असेल, जगामध्ये आर्थिक शक्ती म्हणून पाचवी शक्ती म्हणून उदयाला आलेलं काम असेल, या सगळ्या कामामुळं लोक मोदीजीवर, मोदीच्या कामावर आणि पक्षावर फिदा आहेत. विशेषतः या निवडणुकीमध्ये एक जमेची बाजू सुधाकर शृंगारेची अशी आहे की मागच्या वेळी भाजप आणि सेना दोनच पक्ष एकत्र लढत होते. यावेळेस भारतीय जनता पार्टी, शिंदे सेना, अजितदादा राष्ट्रवादीचा गट, मनसे, RPI Athawale गट हे सगळे पक्ष मिळून एकत्र महायुतीच्या माध्यमातून मतदानाला सामोरं जात आहेत. खासदार साहेबाच्या बाबतीत बोलायचं झालं तर अतिशय चांगला खासदार, ज्याला कुठलाही डाग लागलेला नाही, निष्कलंक चरित्र आणि लोकांचा दांडगा संपर्क असणारा असा खासदार आहे. लोकांमध्ये फिरत असताना त्यांच्याबद्दल अतिशय चांगले कॉमेंट्स, अभिप्राय चांगले येत आहेत. विकासाच्या बाबतीमध्ये लातूर जिल्ह्यामध्ये अतिशय चांगलं काम झालेलं आहे. काँग्रेसनं गरिबी हटावचा नारा दिला, गरिबी तर हटलीच नाही, गरिबीच हटवले. उलट भारतीय जनता पार्टीने काम करत असताना 3 कोटी घराचा संकल्प केलेला आहे आणि कोट्यावधी घरं लोकांना दिलेली आहेत.